ब्रिगेड, मोगल ब्रिगेड, इंग्रज ब्रिगेड किंवा तालिबान ब्रिगेड किंवा मग त्यातलं अल कायदा ब्रिगेड, असं काहीतरी द्यायचं तुम्हाला सुचेल. तो तो ब्लॅक बुलडॉग आहे ना संतोष शिंदे, जेम्स लेन काय तुझा बाप होता काय ज्याच्या तुझा एवढा इतिहास आहे की ब्रिगेडला छत्रपती विषयी काय घेणं नाही. ब्रिगेडच्या भाषेत उत्तर देऊ तुला, आमच्या भाषेत उत्तर देतो की थांब जरा. कुठल्या औरंग्याचं थडगे सजवायची गरज नाहीये, कुठल्या अफजल्याची कबर सजवायची गरज नाहीये, असं म्हणणं आहे. एक तर अध्यात्माचा याचा काही संबंध नाही आणि विज्ञानाचं काय, ही काय सायंटिस्ट आहे काय, आणि याचं तोंड बी संशोधन करायला जोगं नाहीये. रामकृष्ण हरी. मी दीपक अण्णा काटे, संस्थापक अध्यक्ष, Shivdharm Foundation. आज आपण अतिशय महत्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. आज आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे संभाजी ब्रिगेड आपली दुटप्पी भूमिका महाराष्ट्रासमोर मांडून महाराष्ट्रातल्या भोळ्या बाबड्या जनतेला एक प्रकारे मिसगाईड करायचं काम करत आहे. मी तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ दाखवतो, तो तुम्ही ध्यानपूर्वक बघा आणि तुम्हीच सांगा की या ब्रिगेडला आणि हा जो बोलतोय ब्रिगेडचा प्रवक्ता म्हणजे ब्लॅक बुलडॉग, त्याला आपण काय शिक्षा दिली पाहिजे. पहिले तुम्ही हा व्हिडिओ पहा.
विकिपीडियावर छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली, पण संभाजी नावाने फक्त टायटल दिलं, छत्रपती लावलं नाही, बाकी महाराज लावलं नाही. चूक सुधारली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्याने कोणी मजकूर टाकलाय सरकारने अशाला पकडून वेळ पडली तर फाशी दिली पाहिजे, कारण स्वराज्याच्या छत्रपतींचा आमच्या महाराष्ट्राच्या अस्मितेची बदनामी अवमान केला जातोय, खपून घेऊ नये, अटक केली पाहिजे आणि कठोर शासन झालं पाहिजे. आता ते करणं गरजेचं आहे.
पाहिलं, विकिपीडियावर ज्या प्रकारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख केला आणि त्याची शिक्षा काय द्यावी, म्हणजे ज्यांनी कोणी संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख केला त्याला शिक्षा काय असावी याचं याचा उच्चार हा संभाजी ब्रिगेडचा जो ब्लॅक बुलडॉग आहे याच्या तोंडून आपण ऐकला. ब्रिगेडची जी दुटप्पी भूमिका आहे तर ठीक आहे, आपण एक त्याचा एक भाग जाणून घेऊया की याच ब्रिगेडचं म्हणणं आहे की औरंग्या म्हणजे ज्याचं हे सतत उदात्तीकरण करत असतात, जसं की औरंग्या ह्यांचा बापच आहे आणि औरंग्याविषयी काय बोललं की पहिलं तर वाईट ह्यांनाच वाटतं, पहिलं तर ह्यांच्याच जीवाला लागतं की औरंग्या तसा क्रूरकर्मी नव्हता, औरंग्याने छत्रपती संभाजी महाराजांना मारलंच नाही. आणि मग यांचं म्हणणं आहे की औरंग्याने छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केलीच नाही, आणि जर तसं असतं तर जे छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र आहेत छत्रपती शाहू महाराज यांनी यांची सुटका झाल्यानंतर ना त्यांनी पहिलं औरंगजेबाच्या कबरीचं दर्शन घेऊन त्याच्यावर चादर चढवलीच नसती. अरे ती एक राजकीय चाल होती. शाहू महाराजांच्या सुटकेनंतर ना स्वराज्यातल्या कैक सरदारांना व ताराराणींना असं वाटलं होतं की स्वराज्याची फसवणूक करण्यासाठी याच औरंग्याच्या पंतून जो दिल्लीच्या तख्तवर बसला होता यांनी कोणीतरी तोतिया शाहू महाराज म्हणून पाठवला का काय, आणि त्यावेळेस ती सिच्युएशन अंडर कंट्रोल ठेवण्यासाठी किंवा आटोक्यात आणण्यासाठी छत्रपती शाहू महाराजांना थोडासा काळापर्यंत जुल्फी जुल्फी खानकार याची मदत हवी होती आणि त्यासाठी एक राजकीय चाल म्हणून त्याची थोडी सिंपती जिंकण्यासाठी शाहू महाराजांनी ती औरंग्याचं दर्शन घेऊन अं, ते आपलं औरंग्याच्या कबरेवरती चादर चढवली होती. आणि नंतर या ब्रिगेडियनला पुढचा इतिहास माहित नाही काय, नंतर ज्या वेळेस सैद बंधू सैद बंधूंना मदत करून या छत्रपती शाहू महाराजांनी दिल्लीच्या तख्तवर जो औरंग्याचा पंतू बसला होता फारुख शियार याची हत्या घडवून तिथं कोण दुसरा गादी बसवायचा किंवा तिथून पुढं दिल्लीच्या तख्तवर कोण बसायचं हे फक्त महाराष्ट्रात राहून छत्रपती शाहू महाराजांनी आणि मराठ्यांनीच ठरवलं. आता हा भाग आपण थोड्या वेळासाठी जरी साईडला धरला तर ब्रिगेडची जी भूमिका आहे ही कंटिन्यू औरंग्याला म्हणजे तो निर्दोष होता, तो महाराष्ट्रामध्ये त्याची सरहद वाढवायला आलता असं दाखवून तो काय हिरो साबित करायचा आहे का तुम्हाला? मला ही गोष्ट रिपीट करायची गरज देखील नाहीये की औरंग्यानं महाराष्ट्रासंग काय केलं. आज महाराष्ट्रातल्या बच्चा बच्चाला माहित आहे की औरंग्याची कायम महाराष्ट्राप्रती भूमिका ही म्हणजे विनाशकच होती आणि कायम त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना कसं खिंडीत पकडलं जाईल, कसं मारता येईल याचाच विचार केला. अहो एवढंच नाही तर हाच औरंग्या आपल्या स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना पकडण्याचा मारण्याचा हेतू डोक्यात ठेवून दिल्लीचं तख्त सोडून इथं महाराष्ट्रात आला पाच लाख सैन्यासह. आणि निस्ता आला नाही तर येताना अनेक गावं, शहरं, मंदिरं उद्ध्वस्त केली आणि आया बहिणीची इज्जत लुटली. अक्षरशः माणसांना मारून विहिरीत टाकून अख्ख्या विहिरीच्या विहिरी भरल्या होत्या. एवढा तर महाकाय विनाश केला होता. आणि याच औरंग्याची हे उदात्तीकरणाची भूमिका ठेवतात. अहो हा औरंग्या कुणाचा झाला? हा औरंग्या स्वतःच्या बापाचा झाला नाही, स्वतःच्या भावाचा झाला नाही, सख्या मोठ्या भावाला भावाचं मुंडकं याने थाळीत सजवून अख्ख्या दरबारात फिरवलं. याच्या सक्का बाप ज्याला ह्यांनी खुर्चीसाठी सिंहासनासाठी कैद केलं, त्या बादशानं <clears throat> म्हणजे साधारण कैद्याच सोडा, स्वतःचा बाप आणि तो देखील बादशाह होता, त्या बादशाने उन्हाळ्यामध्ये थोडं पाणी वाढवून भेटावं <clears throat> अशी मागणी केली तर ती मागणीही मान्य न करणारा हा यांचा आदर्श ब्रिगेड यांचा औरंग्या. आणि ह्यांचं म्हणणं काय आहे की छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास जर आपल्याला जिवंत ठेवायचा असेल तर आपल्याला औरंग्याचं थडगं ठेवावं लागेल, तर आपल्याला अफजल्याची कबर ठेवावं लागेल.
खबरदार जर औरंग्याची कबर उद्ध्वस्त कराल तर अहो इतिहास पुसणार तुम्ही. शिवाजी महाराजांच्या स्वराज्यावर चालून आलेले शत्रू शेवटी याच मातीत गाडलेत, हा इतिहास पुसून टाकायचा तुम्हाला.
का? ज्या वेळेस प्रभू श्रीरामांनी रावण मारला तर रावण प्रभू श्रीरामांना आठवणच ठेवण्यासाठी रावणाचं मोठं मंदिर बांधलं का? ज्या वेळेस भगवान श्रीकृष्णांनी कंस मारला तर भगवान श्रीकृष्णाचा इतिहास ध्यानात ठेवण्यासाठी त्याचे कुठे मोठी मंदिर, मस्जिद काय काय बांधलं का? अहो दुर्योधन आणि शकुनीला अं, म्हणजे दुर्योधनाची शकुनीची कुठली कबर नाही, एखादं मंदिर नाही म्हणून काय पांडवांना लोक विसरले का? आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे दोन एकमेव असे राजे आहेत या आपल्या हिंदुस्थानमधील की ज्यांच्या नशिबी राजयोग असताना देखील त्यांनी आपल्या रयतेसाठी, आपल्या गोरगरीब जनतेसाठी वैराग्य स्वीकारलं. आणि म्हणून त्या प्रेमापोटी रयतेने, जनतेने त्यांना छत्रपती व जनतेचा राजा, रयतेचा राजा ही उपाधी दिली. आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ज्यांना या औरंग्याने हिंदू धर्म सोडून मुस्लिम धर्म स्वीकारावा यासाठी हाल हाल करून मृत्यू यातना दिल्या आणि अखेर त्यांचा मृत्यू झाला, पण त्यांनी हिंदू धर्म नाही सोडला. यामुळे रयतेने त्यांना धर्मवीर ही उपाधी दिली. आणि नालायक लोक म्हणतात की राजे धर्मवीर नाहीयेत, ते स्वराज्य रक्षक आहेत. आणि ह्यांचं म्हणणं आहे की आम्ही संघटनेला नाव जे दिलेलं आहे ते धर्मवीर छत्रपती, धर्मवीर ते म्हणतच नाहीत, छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रेमापोटी दिलं आहे. अहो काय तुमचं प्रेम, पहिलं पाऊलच तुमचं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख होतो. म्हणजे तुम्हाला संभाजी महाराजांविषयी किती प्रेम आहे हे इथंच सिद्ध होतं.
आणि <clears throat> कशाला आता बाकीचं ताजं उदाहरण सांगतो सगळ्यांना की ज्यावेळेस आता छावा मूवी आला, या छावा मूवीमुळे खरे छत्रपती संभाजी महाराज त्यांना धर्मवीर का मानावं आणि त्यांचं बलिदान काय आहे हे महाराष्ट्राला, हिंदुस्थानला आणि अख्ख्या जगाला कळलं. तर लगेच ह्या ब्रिगेड ब्रिगेडला खालनं मिरची लागायला लागली आणि त्यांनी उठवून कुणाला बसवलं तर शिर्केंना.
थांबणार आहेत का शिर्के? का शिर्केंनाच बदनामी बद्दल काही वाटत नाही, राग येत नाही? हा सुद्धा संशोधनाचा विषय.
काय मुद्दा काढला तर शिर्केंचा अपमान होतोय. पहिला पुळका कोणाला आला तर या संभाजी ब्रिगेडचा जो तो ब्लॅक बुलडॉग आहे ना संतोष शिंदे, त्याला आला आणि त्यांनी जाऊन सांगितलं शिर्केंवर अपमान होतोय, शिर्केंचा अन्याय झाला, शिर्केंवर अन्याय झाला. अरे ब्लॅक बुलडॉग, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं जे हाल हाल झालं, त्यांचा जो मृत्यू झाला याच्याविषयी तुला थोडी देखील म्हणजे हमदर्दी नाहीये. आज अखंड हिंदुस्थानला छत्रपती संभाजी महाराजांविषयी, त्यांच्या बलिदानाविषयी प्रेम आहे आणि तुझं काय चाललंय तर शिर्केंवर अन्याय झाला. आणि संदर्भ बघा ना, म्हणजे ह्यांच्या बुद्धीची मला कीव येते की ह्यांनी संदर्भ काय दिला तर तो कोण म्हणजे जे इंग्रज आपल्या भारताला लुटण्याच्या, बर्बाद करण्याच्या हेतून आपल्या भारतात आले आणि त्यांचा एक कलेक्टर जो पॉंडिचेरीला बसतो आणि त्या कलेक्टरनं त्याच्या एका कारकुनाच्या सांगण्यावरनं एक महिन्यानंतरनं ती डायरीत नोंद केली की छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने मारलं नाही आणि त्याचा ढोल वाजवते ती, छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने मारलंच नाही. तो पॉंडिचेरीत बसून तो जेम्स लेन म्हणतोय. जेम्स लेन काय तुझा बाप होता काय ज्याच्या तुझा एवढा इतिहास आहे? म्हणजे जे शेकडो इतिहासकार आहेत ज्यांनी इथं राहिले, इथं स्टडी केला, इथं अभ्यास केला, प्रॉपर फिजिकली अभ्यास केला, त्यांच्यावर तुमचा विश्वास नाही. हा जेम्स लेन बाहेरच्या देशात आपल्याला लुबाडण्याच्या हेतून आलेला, याच्यावर तुमचा विश्वास आहे. आणि ह्या असली थोतांड नाटकं करायची आणि छत्रपती संभाजी महाराजांविषयी प्रेम दाखवायचं आणि एकीकड छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करायची. अहो छत्रपती संभाजी महाराजांविषयीच नाही तर यांनी अं, शिवाजीचे उदात्तीकरण हे जे पुस्तक आलेलं आहे याचं वाटप देखील या ब्रिगेडने केलं. त्याचा जो लेखक आहे तो यांचाच माणूस आहे. अशी शेकडो हजारो उदाहरणं आहेत ज्याच्यातून सिद्ध होतं की ब्रिगेडला छत्रपतीविषयी काही घेणं देणं नाही. ब्रिगेडला कायम खोटा इतिहास रयतेसमोर खोटा इतिहास जनतेसमोर मांडायचा आणि जनतेला मिसगाईड करायचं. आणि ज्या छावा मूवीवर ह्यांनी आक्षेप घेतला, संदर्भ कुठला देऊन? पॉंडिचेरीतल्या त्या जेम्स लेनचा. तर माझं याला त्या संभाजी ब्रिगेडच्या त्या ब्लॅ ब्लॅक बुलडॉगला सांगणं आहे की छावा कादंबरी ज्यावेळेस आली त्याच्यामध्ये देखील शिर्केंच्या नाव, गाव, कुलदैवताविषयी सगळा उल्लेख केलाय. तू गेलता का तिथं ऑब्जेक्शन घ्यायला? तेव्हा काय कुठं गवत काढायला गेलता काय? आणि ज्या वेळेस स्वराज्यरक्षक संभाजी ही सिरियल आली त्याच्यात देखील गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के वाट दाखवताना मुघलांना दाखवले, त्यावेळेस तू काय विष्ठा खायला गेलता काय? आणि शेकडो शेकडो अशी नाटकं आली जी संभाजी महाराजांविषयी अं, चुकीची माहिती पसरवत होती. त्यावेळेस काय केलं तुम्ही? म्हणजे काय करायचं, अशी काहीतरी एक क्वेरी काढायची आणि त्याच्या व्हिडिओ बनवायचा, आवाज उठवतो म्हणायचा आणि त्याला ब्लॅकमेल करायची, खंडणी उकळायची. म्हणजे आता त्यांनी सांगितलं उतेकरांनी तो इतिहास बदलावा आणि आम्ही म्हणतोय तसंच करावा, अन्यथा परिणाम गंभीर होईल, ब्रिगेडच्या भाषेत उत्तर देऊ. तुला आमच्या भाषेत उत्तर देतो की थांब जरा. आणि काहीतरी म्हणजे आता ते खंडणीचा विषय तुम्हाला सांगितला, ह्यांनी ते संभाजी बिडीच्या मालकाकडूनही, तर आपण आकडा सांगू शकत नाही, पण मोठ्या प्रमाणात खंडणी घेतली. नाहीतर त्यांनी संभाजी बिडीचं आंदोलन पुढे कंटिन्यू ठेवून ते महाराजांचं नाव बदलायला का लावलं नाही? हा माझा सवाल आहे ब्रिगेड. आणि माझं ब्रिगेडला सांगणं आहे की त्यांनी औरंग्याचं उदात्तीकरण थांबवलं पाहिजे आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करून होणारा अवमान थांबवला पाहिजे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की छत्रपतींना किंवा छत्रपतींचा इतिहास ध्यानात ठेवण्यासाठी कुठल्या औरंग्याचं थडगे सजवायची गरज नाहीये, कुठल्या अफजल्याची कबर सजवायची गरज नाहीये. छत्रपतींचा महाराष्ट्रावर जे उपकार आहे, त्यांचं जे प्रेम आहे, त्यांचं जे बलिदान आहे, हेच महाराष्ट्रातल्या बच्चा बच्चाला आणि जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ध्यानात ठेवणार आहे. छत्रपतींना विसरेल असा महा महाराष्ट्र नाहीये. आणि संभाजी ब्रिगेडच्या त्या ब्लॅक बुलडॉगला माझं सांगणं आहे, त्याचं म्हणणं मला तर याला हसा येतं की त्याचं म्हणणं होतं की अध्यात्मापेक्षा विज्ञान मोठं आहे.
अरे ब्लॅक बुलडॉग, अध्यात्म हे इसवी सन पूर्वीच आहे आणि विज्ञान हे इसवी सन नंतरच आहे. आणि तुझ्या माहितीसाठी सांगतो, म्हणजे खरं तर ह्याला विज्ञान अध्यात्म, विज्ञान आणि अध्यात्म याचा आणि ह्याचा दोघाचा बी काही संबंध नाही. एक तर अध्यात्माचा ह्याचा काही संबंध नाही आणि विज्ञानाचं काय, ही काय सायंटिस्ट आहे काय, आणि ह्याचं तोंड बी संशोधन करायला जोगं नाहीये. त्याच्यामुळं विज्ञान जिथं संपतं तिथनं माझं अध्यात्म सुरू होतं. आणि अध्यात्म आणि विज्ञान हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, हे सायंटिस्ट लोकांनी देखील मान्य केलेलं आहे. तर असलं काहीतरी थोटांड जनतेसमोर मांडायचं, जनतेला मिसगाईड करायचं, हे सगळं सोडून यांनी औरंग्याचं उदात्तीकरण थांबवलं पाहिजे आणि लवकरात लवकर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख थांबवला पाहिजे. म्हणून माझं ब्रिगेडला स्पष्ट सांगणं आहे, माझं म्हणणं आहे की तुम्ही लवकरात लवकर तुमच्या संघटनेचं नाव बदलून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड असं करावं. अन्यथा जे तुमच्या विचारांना सूट होतंय असं नाव तुम्ही तुमच्या ब्रिगेडला द्या. म्हणजे औरंगजेब ब्रिगेड, मोगल ब्रिगेड, इंग्रज ब्रिगेड किंवा तालिबान ब्रिगेड किंवा मग त्यातलं अल कायदा ब्रिगेड, असं काहीतरी द्यायचं तुम्हाला सूट होईल. काही द्या, उघडं नाचा, नागडं नाचा, काही करा, पण कृपा करून माझ्या राजाचा एकेरी उल्लेख थांबवा, नाहीतर होणाऱ्या परिणामाला समोर जायची तयारी ठेवा. रामकृष्ण.